सोनीमोहा येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. धारूर तालुक्यातील सोनीमोहा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. यावेळी शिक्षक, मुख्याध्यापक व मान्यवरांना विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी संविधानाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विद्यार्थ्यांना शपथ घेतली.
यांचे स्वातंत्र्य व त्यांची उपस्थिती समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, आमच्या सर्वांमध्ये एक प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या सणांकडे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि करून स्वतः
बैठेंगे.